नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पितृपक्ष विशेष मलाई रबडीदार परफेक्ट प्रमाणात तांदुळाची खीर, एक पाच ते दहा लोकांच्या परफेक्ट प्रमाणात आणि कमीत कमी प्रमाणसुद्धा. तर एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही कळवा. सुरुवात करूया. तर इथे मी एक पाववाटी एवढे इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. एक तीन ते चार लोकांसाठी ही खीर बनवते. इंद्रायणी तांदूळाच्या ऐवजी तुम्ही इथे आंबेमोहोर तांदूळही घेऊ शकता, पण इंद्रायणी तांदूळ थोडेसे चिकट असतात म्हणून खीरही चांगली मिळून येते आणि मस्त अशी रबडीदार होते. वजनी म्हणाल तर पन्नास ते साठ ग्रॅम एवढे तांदूळ आहेत आणि वाटीच्या प्रमाणात पाववाटी एवढे. एक पाच लोकांसाठी प्रमाण सांगते, ऐंशी ते नव्वद ग्रॅम एवढे इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता आणि वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी एवढं. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, यात एक ग्लास एवढं पाणी घातलं आणि एक वीस ते तीस मिनटं तांदूळ भिजू देऊयात. वेळ नसेल तर दहा ते पंधरा मिनटं भिजले तरी काही हरकत नाही. तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण गॅसवर दूध गरम करून घेऊयात. तर इथे मी दुधाचं प्रमाण घेतले तीन ते चार लोकांसाठी, माफ करा तीन ते चार लोकांसाठी अर्धा लिटर एवढं म्हशीचं दूध घेतलं आहे. एक पाच लोकांसाठी तुम्ही एक लिटर एवढं दूध घेऊ शकता म्हशीचं. आता दूध उकळायला ठेवलं. दूध जास्त शिजवायची नाही, तर मोठ्या आचेवर उकळी आल्यानंतर पुन्हा गॅस बंद करायची. उकळी खाली बसली की दुधावरची साय बाजूला करून यातील तीन ते चार चमचा एवढं दूध घेऊया आणि यात घालूया थोड्याशा केशरच्या काड्या. एक लिटर दुधासाठी तुम्ही एक पाच लोकांसाठी बनवत असाल तर दहा ते बारा केशरच्या काड्या किंवा आवडीप्रमाणे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही केशर घालू शकता. दूध गरम झाल्यानंतर एक वीस ते पंचवीस मिनिटांनंतर तांदूळ चेक करून पाहूयात. तर हे पहा, नखाने तांदळाचे दोन तुकडे होत आहेत. तांदूळ मस्त भिजला आहे. आपण यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. एक दहा ते पंधरा मिनटं तांदूळ भिजला तरी काही हरकत नाही. आता यातील जे शिल्लक राहिलेलं थोडंफार पाणी आहे तेही असं चाळणीनेच गाळून घेऊयात, म्हणजे राहिलेलं शिल्लक राहिलेलं पाणीही निघून जाईल. तर यात आता अजिबात पाणी राहिले नाही. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे पाणी निथळून घेतलेले तांदूळ घालूयात आणि थोडंफार एका चमचा पाणी राहिलं असेल तरी काही हरकत नाही. तांदूळ दळल्यानंतर तेवढं पाणी तर शोषूनच घेतो. आता मिक्सरला असं हे थोडंसं रवाळ वाटायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी थोडंसं जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घेतलं, चालू बंद करून. आता गॅसवर खीर बनवण्यासाठी कढाई ठेवूयात. एक दोन ते तीन लोकांसाठी खीर बनवते म्हणून दोन चमचा एवढं साजूक तूप घालूयात. पाच लोकांसाठी बनवत असाल तर तीन ते चार चमचा एवढं साजूक तूप घालू शकता. गॅस मी अगदी मंद आचेवर केला आहे आणि तूप वितळल्यानंतर यात घालूया आता काजू बदाम पिस्त्याचे काप.
इच्छेप्रमाणे आपण आवडीप्रमाणे काजू बदामचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. ड्रायफ्रूटचे काप घातल्यानंतर थोडेसे क्रंची असे झाले की आता यात घालूया पाववाटी एवढे किसून घेतलेले सुके खोबरे. वजनी म्हणाल तर तीस ते चाळीस ग्रॅम एवढे किसून घेतलेले सुके खोबरे आहे. पाच लोकांच्या प्रमाणात एक पन्नास ग्रॅम एवढे किसून घेतलेले सुके खोबरे घालू शकता आणि वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी एवढं. आता खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवर थोडंसं लालसर होईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला तुपात चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर आता यात घालूया जे तांदूळ आपण मिक्सरला फिरवून घेतले होते ते घालूयात. तांदूळ, सुके खोबरे आणि ड्रायफ्रूटचे काप मंद आचेवर तुपात मस्त असे भाजून घेऊयात. तर गॅस आपल्याला अजिबात मोठ्या आचेवर करायचा नाही आहे, मंद आचेवरच भाजायचं आहे. तर हे पहा, तांदूळसुद्धा या पद्धतीने असे मी हे भाजून घेतले. जास्त मोठ्या आचेवर करून आपल्याला तांदूळ जास्त लालसर करायचे नाही आहे, तर तुपातच असे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे. आणि आता घालूया यात गरम केलेले दूध. सायसह सर्व दूध मी यात घातलं अर्धा लिटर आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. गॅस थोडासा मध्यम आचेवर करून एकसारखं हे ढवळायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळी होणार नाही. थोडंसं आता खीर दाटसर होते तोपर्यंत एकसारखं हे हलवतच राहायचं आहे. तोपर्यंत हलवायचं की यात तांदूळ दुधामध्ये चांगला शिजला पाहिजे, तोपर्यंत एकसारखं हे हलवत राहायचं आहे. आणि थोडीशी दाटसर झाली खीर, तांदूळ मस्त असा दुधात शिजला की तेव्हा यात साखर घालायची. तर इथे मी साखरेचं प्रमाण घेतलं आहे तीन ते चार लोकांसाठीचे पन्नास ते साठ ग्रॅम आणि एक पाच लोकांसाठी सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढी साखर घालू शकता. आता साखरही घालून झाल्यावर एक दोन ते तीन मिनटं चांगलीच खीर ढवळून घ्यायची आणि त्यानंतर घालायची आहे पाववाटी एवढी वेलची पूड आणि अजून थोडं आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप. वेलची पूड आणि ड्रायफ्रूटचे काप चांगले मिक्स करून घेऊयात. गॅस आता मी मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून चांगलं हे एकजीव करून घेऊयात. तर मस्त अशी साखरेचा जो गोडवा आहे तो तांदूळाच्या कणाकणात उतरला आहे आणि तांदूळसुद्धा मस्त असा दुधामध्ये शिजला आहे. तांदूळ शिजेपर्यंत हे आपल्याला एकसारखं ढवळतच राहायचं आहे. आता गॅस बंद केला आणि आता यात घालूया केशरचं दूध.
गॅस बंद केल्यावरच हे केशरचं दूध घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी रबडीदार खीर झाली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. खीर जर जास्तच घट्ट झाली मग ती थंड झाल्यावर पूर्ण भातच होऊन जातो. तर हे पहा, या पद्धतीनेच आपल्याला खीर ठेवायची. तर तुम्ही पाहू शकता खीर जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मस्त मलाई आणि रबडीदार अशी खीर झाली आहे. वजनी प्रमाण पाहिलं आपण साखरेचं, आता वाटीच्या प्रमाणात सांगते. अर्धी वाटी एवढी साखर आणि पाच लोकांसाठी पाऊण वाटी एवढी साखर किंवा एखाद चमचा वरती घेऊ शकता. एक छोटीशी टीप, दुधात तांदूळ चांगले शिजवून घ्या आणि साखर घातल्यावर लगेच गॅस बंद नका करू, तर दोन ते तीन मिनटं साखरेचा गोडवासुद्धा खिरीत उतरू द्या. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.